श्री स्वामी समर्थ आपण देवपूजा करताना देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करतो जर एखाद्या दे वेळी देवाच्या मूर्तीवरचं किंवा फोटोवरचं फूल खाली पडलं असेल तर देव आपणास कोणता संकेत देतो त्याचबरोबर त्या फुलाचं नंतर काय करावं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करण्याची काळापासून चालत आलेली आहे पूजेदरम्यान देवतांना फुले हार हळद चंदन हळदी कुंकू अक्षता आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व साहित्यांना विशेष धार्मिक महत्व आहे पूजा करताना अनेक वेळा देवतांकडून भक्ताला शुभ अशुभ असे संकेत मिळत असतात ज्यांना धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिलं जातं यापैकी महत्त्वाचा संकेत म्हणजे मूर्तीवरून किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडणे देवतांची पूजा करताना एखादं फूल खाली पडलं तर त्याचा काय अर्थ होतो याविषयीची माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे हिंदू धर्मात असंख्य देवी देवता आहेत त्यांच्या विधीनुसार पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुखसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते सकाळ संध्याकाळ घरात देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे नियमितपणे पूजा केल्याने आपल्यावर देवांची कृपा राहते आणि संकट त्रास कमी होतात फूल खाली पडण्याचं संकेत आपणास माहीत आहे का तर धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुखसमृद्धी वाढणार आहे शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्याजवळ ठेवावे तर मित्रांनो ते फूल आपल्याकडेच ठेवून घ्यावं त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे यामुळे आपल्या आयुष्यात कधीच आर्थिक चणचण भासणार नाही तर मित्रांनो हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन कुमकुम -कुम, फुले हार हळद अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे पूजा करताना अनेक वेळा देव स्वत भक्ताला शुभ आणि अशुभ संकेत देऊ लागतो पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हेही चांगले लक्षण मानले गेले आहे अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना फुल खाली पडलेले असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो असं मानलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे असे मानले जाते की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनात आता सुखसमृद्धी येणार आहे तर मित्रांनो शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होणे पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानले जातात सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती आणि फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत याचं फळ ते आपलास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो तर मित्रांनो एखाद्या देवताच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे हा देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळच ठेवावे असे केल्याने देवतांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो देवाच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं जर खाली पडत असतील तर याला देवानं पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे त्यामुळे अशा स्थितीत तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत दुसरीकडे असं देखील मानलं जातं की देवांच्या मूर्तीवरून वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते तुमच्याकडे जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून हा ईश्वराचा संकेत असतो तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो तर मित्रांनो देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असं सांगता येत नाही तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे मनात नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडलेलं असेल तर ते या गोष्टीचा संकेत असू शकतं की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल अकरा बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही म्हणून देवावर फूल अर्पण केलेलं ते खाली पडतं देव ते फूल स्वीकार करत नाहीत व ती पूजासुद्धा स्वीकार करत नाही म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी देवपूजा जेवढ्या लवकरात लवकर कराल तेवढंच लवकर फळ आपणास प्राप्त होतं आणि ते शुभसुद्धा असतं तर मित्रांनो देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे देव आपली आतुरतेने वाट पाहतो आपला भक्त यावेळी नेहमी येत होता आज उशीर केलेला आहे तर त्यामुळे देव वृष्ट होत शकतो म्हणून देवपूजा योग्य वेळी केली पाहिजे तर हे देवपूजेबद्दल ही माहिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे तुम्हाला ही व्हिडिओ ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त